नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण संपन्न. तळेगाव दाभाडे येथील स्टेशन भागातील हिंदमाता भुयारी मार्गाजवळ ऑक्सिजन पार्क येथे शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी तळेगाव दाभाडे नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्रीयुत गणेशभाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच दिनांक 22 जुलै रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तळेगाव दाभाडे राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा शैलजा काळोखे यांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी अर्चना दाभाडे, संध्या देसाई, प्रिया मोडक, राजश्री बोराडे, कालिका घुले, रिद्धी गांगुर्डे, काव्या चलवादी, लीना दिघे, पूनम उबाळे, निलिमा रोहिटे, हेमा देशमुख, निलिमा गुंजाळ, सुजाता कुलाट या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमास युवा नेते आशिष खांडगे, सामाजिक कार्यकर्ते निलेश गराडे, ओंकार जाधव यांनी सहकार्य केले.
तळेगाव शहराचे माजी उपनगराध्यक्ष गणेशभाऊ काकडे तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज आम्ही तळेगाव शहर राष्ट्रवादी महिला मी आज वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतोय की उन्हाचं प्रमाण किती वाढलेलं आहे, पावसाचं प्रमाण पण कमी झालेलं आहे आणि ह्याच पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम निलेश भाऊ गराडे यांच्या मदतीने आज या ऑक्सिजन पार्कमध्ये आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि गणेश भाऊंबद्दल बोलायचं झालं तर आमच्या महिलांना नेहमीच मदतीचा हात असणारे आणि तळेगाव शहरामध्ये सगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमी त्यांचा पुढाकार गणेश भाऊंचा असतो. आणि अशा या आमच्या बंधूंचा आज वाढदिवस आहे. आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे समृद्धीचे जावो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त तळेगाव शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये शनिवार आणि रविवार या 2 दिवस वेटलिफ्टिंगच्या स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे महिलांच्याही वेटलिफ्टिंगच्या स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे स्वच्छता मोहीम तळेगावमध्ये पुढील आठवड्यामध्ये आम्ही विविध कार्यक्रमांच्या मार्फत गणेश भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन तळेगाव शहरामध्ये केलेले आहे.
नमस्कार, मी लीना दिघे. आज गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही इथे शैलजाताईंसोबत वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देते, मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. तसंच 22 तारखेला अजितदादांचा बड्डे असल्यामुळेही आम्ही असेच उपक्रम पूर्ण आठवडे शैलजाताई आमच्या शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही त्यांच्यासोबत सर्व महिला असंच कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि त्यांनाही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे आम्ही त्यांच्या आतुरतेने वाढदिवसाची वाट बघत असतो की महिलांसाठी ते काहीतरी नवीन उपक्रम आपल्याला त्या निमित्ताने साजरे करता येतात. आणि गेल्या वर्षीसुद्धा आम्ही नगरपालिकेतील स्वच्छता कामगार बायकांसाठी 200 साड्यांचं वाटप केलं होतं त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आशिष भाऊ काकडे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
माननीय श्री गणेश भाऊ मोहनराव काकडे, तळेगाव शहराचे माजी उपनगराध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त तळेगाव शहरातील कार्यकारिणीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. वाढते उन्हाचे तापमान व घटता पाऊस या निमित्ताने एक संदेश आम्ही देत आहे, सगळ्यांना देत आहे की सर्वांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवावा. गणेश भाऊंच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर गणेश भाऊ प्रत्येक महिलेसाठी एक भावासारखा मागं पाठी उभा असतो. त्यांनी त्यांच्या प्रत्येक वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नवीन नवीन कार्यक्रम योजून त्यांच्या कार्यक्रमाची पूर्तता पण त्यांनी केलेली आहे. 2025 यासाठी माननीय श्री गणेश भाऊंना नगराध्यक्षपदी आम्हाला सर्वांना पाहायचं आहे. त्यासाठी भाऊंना सर्व कार्यकारिणीकडनं आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी महिला कार्यकारिणी तर्फे आज पर्यावरणासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे. आपले वन्यजीव रक्षक निलेश गराडे यांच्या अध्यक्षतेखाली ह्या ऑक्सिजन पार्कमध्ये आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे. तर गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मैं रिद्धि गांगुर्डे. आज हमारे माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकड़े, इनके बर्थडे के उपलक्ष्य में हम वृक्षारोपण का शैलजा ताई ने और हमारी महिला कार्यकारिणी ने ये उपलक्ष्य कार्यक्रम रखा है, आयोजन किया है. तो महिला कार्यकारिणी सबकी तरफ से गणेश भाऊ काकड़े को हैप्पी बर्थडे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.